आणि हे करत असताना त्यांनी आपल्या गावाला विसरलं नाही. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय असा सहभाग या ठिकाणी राहिला. ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक रामशेठ विचारे, आदरणीय प्रमोदजी बांगर साहेब यांच्या माध्यमातून नेहमी त्यांच्याबद्दलचं ऐकणं हे असतंच. आणि अशा कुटुंबातील या माता जाण्यानं त्यांना दुःख होणं साहजिकच आहे. या त्यांच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मी उपस्थित असताना साऱ्यांच्या वतीनं या मातेला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करत असताना प्रभूचरणी प्रार्थना व्यक्त करतो की या चिरंजीवी आत्मा सद्गती लाभो. रामकृष्ण हरी.
यानंतर श्रद्धांजली अर्पण करतील क- जिल्हा दूध उद्योग संघाचे आदरणीय बाळासाहेब खिलारे.
हरिभक्तपरायण भरत महाराज थोरात आणि आपण सर्व या परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, पैपाहुणे, मी माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी या कुटुंबाबद्दल सांगितले. आपल्या परिसरातून जे जे कुटुंब मुंबईला गेली, मुंबई आणि जवळच्या परिसरामध्ये खूप मोठा नावलौकिक कमवला. या मातेची चारही मुलं कर्तबगार निघाली. आज या कुटुंबावरील प्रेमापोटी वनमंत्री गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि आमच्या सगळ्या नातेवाईकांच्या वतीनं, त्यामध्ये काळे, घोडके, गुंजाळ परिवाराच्या वतीनं या मातेच्या प्रती.